रायगडवर 5 व 6 जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा ऐतिहासिक परंपरेचे जतन करत भव्य उत्सव साजरा होणार. रायगडवर शिवराज्याभिषेक सोहळ्याची जय्यत तयारी सुरू. भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलेला गेलेला दिवस शिवराज्याभिषेक. स्वराज्य स्थापनेचा अमर झेंडा फडकवणारा आणि जनतेच्या मनात दिपवणारा हा ऐतिहासिक सोहळा दिनांक 5 व 6 जून 2025 रोजी रायगड किल्ल्यावर मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या राज्याभिषेक महोत्सवाचं आयोजन अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती व दुर्गराज रायगड यांच्या वतीनं युवराज संभाजी छत्रपती महाराज व युवराज कुमार शहाजी राजे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. या महोत्सवाची सुरुवात राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचं दर्शन घेऊन होणार असून त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे गड चढायला सुरुवात करतील. धार तलवारीची, युद्धकला महाराजांची, जागर शिवशाहिरांचा, सोहळा पालखीचा आणि स्वराज्याच्या ऐश्वर्याचा असा थाटमाट यंदाच्या सोहळ्यात पाहायला मिळणार आहे. श्रीमंत छत्रपतींच्या पालखीचे स्वागत, सिंहासनारूढ मूर्तीला अभिवादन तसेच धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल हा सोहळा संस्मरणीय करणार आहे. शिवप्रेमींनी हा ऐतिहासिक क्षण अनुभवण्यासाठी रायगडवर हजेरी लावावी असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
याही वर्षी आमच्या राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 11 वर्षापासून जो उपक्रम आदरणीय युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. या ठिकाणी येणारे स्वयंसेवक असतील, त्या ठिकाणी येणारे ड्रायव्हर असतील, पोलीस बांधव असतील, या सर्व शिवप्रेमींची आणि स्वयंसेवकांची 5 तारखेला सायंकाळी व 6 तारखेला दिवसभर जेवणाची व्यवस्था आमच्या राजमाता जिजाऊ प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येते. साधारणतः याही वेळेस 50,000 लोकांच्या जेवणाची व्यवस्था राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान, आमच्या काही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या मदतीने सुद्धा या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. आणि युवराज संभाजीराजे छत्रपतींचे आम्ही आभार मानतो की त्यांनी गेल्या 11 वर्षापासून चित्त दरवाजाला अन्नछत्र करण्याची परवानगी आम्हाला या ठिकाणी दिली आणि त्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही करत असतो. या ठिकाणी 4 तारखेलाच स्वयंसेवकांचे आणि सर्व अन्नधान्याचे वाहन या ठिकाणी रायगडला रवाना होणार असून 5 तारखेला या ठिकाणी बसेसद्वारे स्वयंसेवक त्या अन्नदानासाठी जाणार आहेत. धन्यवाद.
अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड, मार्गदर्शक युवराज छत्रपती संभाजीराजे, त्याचप्रमाणे युवराज शहाजीराजे छत्रपती व राणीसाहेब संयोगिता राजे छत्रपती यांच्या मार्गदर्शनामध्ये पार पडत असतो. याही वर्षी 352वा शिवराज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे. आपल्याला कल्पना असल्याप्रमाणे 5 तारखेला व 6 तारखेला हा कार्यक्रम असतो. 5 तारखेला सर्वप्रथम युवराज संभाजीराजे छत्रपती, युवराज कुमार शहाजीराजे छत्रपती हे राजमाता जिजाऊ महासाहेब यांचे पाचाडी येथे समाधीचे दर्शन घेऊन कार्यक्रमास प्रारंभ होतो. त्यानंतर स्वतः छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज व 14वे वंशज युवराज छत्रपती संभाजीराजे व शहाजीराजे सर्व शिवभक्तांसोबत गड चढायला सुरुवात करतात. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडतो व त्याचप्रमाणे 6 तारखेला, 5 तारखेचे कार्यक्रम असतात. होळीच्या माळावरती युद्धकलेचं प्रशिक्षण असतं. त्यानंतर शिरकाई देवीचा गोंधळ असतो. हे सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर 6 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीचा कार्यक्रम असतो. त्यानंतर युवराज छत्रपती संभाजीराजे हे सर्व आलेल्या शिवभक्तांचे आभार मानता व त्यांना संबोधित करता. हा कार्यक्रम अशा प्रकारे 5 व 6 तारखेला पार पडतो. यामध्ये सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आम्हा नाशिककरांसाठी आनंदाची गोष्ट आहे की आपल्याला होळीच्या माळ सजावटीचं सर्व मान मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आपल्या नाशिकच्या गोदावरीचं पाणी, त्र्यंबकेश्वर येथील कुशवर्ताचं पाणी हे अभिषेकासाठी वापरलं जातं व मोठ्या उत्साहात त्र्यंबकचे असतील, नाशिककर असतील, हे ते पाणी रायगडापर्यंत पोहोचवता व हा मान पारंपरिकरित्या पुन्हा एकदा नाशिकला मिळाला. त्याबद्दल सर्व समितीचे मी आभार मानतो व सर्व नाशिककरांना विनंती करतो, आपण मोठ्या संख्येने दुर्गराज रायगडावर उपस्थित राहावं. ज्या स्वयंसेवकांना यामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी समितीतील कुठल्याही सदस्याशी संपर्क करून आपलं नाव नोंदवावं व त्यांना निश्चितपणाने तिथे स्वयंसेवक होण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येईल व नाशिककरांनी मोठ्या उत्साहात उपस्थित राहून पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा 350 वर्षापूर्वी झालेला राज्याभिषेक अनुभव करावा अशी मी त्यांना विनंती करतो.